बापरे, आंटी का? हाय हाय हाय, बोला. झाले का जेवण? बरं, काळीवाली साडी का घाला लागेल मग उद्या. आज आम्ही जेवण केलं मूगडाळ आणि मेथीची भाजी, चपाती. तुमच्याकडे काय होता जेवायला?
नितीन दादा हाय. आमच्याकडे सकाळी मुगाची डाळ डाळ होती. हो का? आमच्याकडे आत्ता होती. हर हर महादेवजी, हर हर महादेव. पिल्ली. हो, जेवण झालं आहे माझं. तुमचं झालं का? हाय पंडितजी. आता टमाट्याची चटणी, बापरे, मस्तच. कुठे राहता तुम्ही? मी पुण्याला राहते. तुम्ही कुठे राहता? Like done, thank you. आप पुणे से हो क्या? हाँ, मैं पुणे से हूँ. और आप कहाँ से हो संदीप दादा? हम तो गांव से हैं. हम भी उसी गांव से है जिस गांव से आप है. पंडित जी, आप कहाँ से हो? मराठी का हिंदी? काय बोलताय तुम्ही, म्हणजे मला कळेल. मराठीच बोलताय. <laughs> कुठून आहात तुम्ही, बोला. हिंदी. ओके, तो कहाँ से हो आप? प्रयागराज से हूँ. बरं, ओके ओके. बोला संदीप दादा. हे कोण होते साळवे? विल्यम साळवे. हं. गेलेत का तुम्ही?
महाकुंभ मनाने आई थी आप? नहीं आई थी मैं, हम तो इधर ही मस्त है. <laughs> आप ऐसे. अच्छा, ओके ओके, welcome है, देखेंगे <laughs> कभी. हम्म. संदीप दादा गेले का तुम्ही? आपसे बात करके बहुत अच्छा लग रहा है. ओके, खाना खाया क्या आपने? बानू तू जेजुरीला चाल ग गडावर, हा व्हिडिओ छान बनवला आहे. हो का? Thank you. हाँ, हमारा भी हुआ. और बताओ क्या चल रहा है? मराठी भाषा बहुत मज़ा आता है बात करने में, पर हमें आता नहीं है, समझ लेते हो, बहुत अच्छा लगता है. हाँ, मराठी भाषा सबको समझ आती है अभी तो, लेकिन किसी किसी को नहीं आती है. नंदाताई आली नाही का आज? नाही ना, आज नंदाताई आली नाही, एच पी दादा आले नाहीत आमचे. कुठं बिझी घेत काय माहिती ते. आता तर कोणीच दिसेना माझ्या लाईव्हला, एक बी जण नाही आहे. कुठं गेलेत सगळे?
अजय दादा हाय. बोला बोला, जेवण झालंय का? पुणे में भी मैं आता आता रहता हूँ ऑफिस के काम से. कसे आहात ताई? मी एकदम मस्त. जालेंदर दादा, आप कसे आहात? ओके, तो आप आते रहते हो पुणे में. बदलापूर, पुणे, मुंबई, कोल्हापूर, औरंगाबाद, संभाजीनगर. बोलो संभाजीनगर. <laughs> हो, हाय. व्हिडिओ मस्त आहे ताई, thank you. मस्तच झालं पण. आप कितने बजे लाइव आते हो? कभी दस बजे, कभी नौ बजे, जैसा टाइम मिलता है वैसे आती हूँ लाइव. राजेशराव आले नाहीत का अजून? नाहीत ना, आले नाही अजून, येतील आता दहा मिनटामध्ये येतील. मुझे बहुत अच्छा लगा आपसे बात करके वहिनी. ओके, अच्छा है, अच्छा है. मैं आज आपके लाइव में पहली बार आया हूँ और ओके, तो लाईक करो, सबस्क्राईब करके रखो. गेले का तुम्ही गाडेकर सर? झाले का तुमचं काम? महेश दादा हाय. झालं का जेवण? हो, जेवण झालं माझं. तुमचं?
Thank you, subscribe कर दिया है तो. चाललेत का? बरं, मी पण केलं जेवण. Thank. बरं, थांबा एकच मिनटं. चालवा लागले ते गाडी. तब्येत कशी आहे? एकदम मस्त. तुमची कशी आहे? मला वाटले ताई विसरल्या मला. नाही नाही, असं कसं विसरणार बरं आम्ही तुम्हाला. आप बहुत खूबसूरत हो. ओके, thank you पंडित जी. आपका नाम ही पंडित जी है क्या? <laughs> ते लताबाईचं टोपण नाव सांगा की. त्यांनाच माहिती नाही तर तुम्हाला कुठून सांगतील ते. मस्त जी पंडित जी समजे. ओके. पुण्याला कुठे राहता? पुण्याला मी हडपसरला राहते. तुम्ही कुठे राहता महेश दादा? हो मॅडम, सांगा ना. नाही सांगितलं तर सगळेजण मला त्याच नावानं बोलतील ना, मग कसं सांगणार? मी पण पुणे. हो का आशू दादा, पुण्यामध्ये कुठे राहता तुम्ही? बंडू दादा, जेवण झाले माझं. तुमचं झाले का? Please please. No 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 no. <laughs> पाणी घेतले का ताई? <laughs> आताच लाईव्ह चालू केले दादा, थोडा वेळ झाले. घेऊ घेऊ, पाणी पण पिऊ. जेवण केले. ओके. शिवाजीनगर. हां, शिवाजीनगरमध्ये तिथं काहीतरी आता मागं सेल होता ना चालू. हो. ओके भाभी जी, हर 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 महादेव, गुड नाइट. फिर कभी आपकी लाइव में आता हूँ. ओके, आ जाओ, कल है मेरी लाइव, दोपहर में भी रहती है. ताईसाहेब नमस्कार, खूप दिवसांनी भेटलीस. कालच लाईव्ह आली नव्हते मी. काल तर आली होती, त्याच्या आधी नव्हते आले एक दिवस. तुम्हीच आले नाही माझ्या लाईव्हला. अमोल दादा, मी का सांगू? <laughs> ताईसाहेब नमस्कार, जेवण झाले का? काय भाजी खाल्ली आज? पाच नंबर लाईक डन ताईसाहेब. Okay, thank you. मी आज मेथीची भाजी आणि मुंगाची डाळ खाल्ली आहे. तुम्ही काय खाल्ले आज? हमारी मांगे पूरी करो. नहीं होगी, ये मांग पूरी नहीं होगी. हळूहळू लागली लागेल का? काय काय? जी टाइम मिले तो आता हूँ. ओके, चलेगा, टाइम मिलेगा तो आ जाओ. Bye bye, good night. मटकी भात भाकरी, बापरे. चिंटू दादा आले पण गेले पण. Good night. Mahesh दादा बोला. किती लोक आहेत? तीनच. Thank you. <laughs> तुम्ही आले आणि माझं बॅलन्सच संपलं होतं. नंतर येऊन नाही राहिल्यात, कुठं बिझी झाल्यात काय माहिती. जेवण झाले का तुमचं चिंटू दादा? झालं का जेवण? हो, जेवण झालंय. तुमचं झालं का? चिंटू येतो बरं का उद्या नक्की. हो का हिंदवी ताई आलेत ना चिंटू दादा पण. Like done, thank you. जेवण झाले का ताई तुमचं? राहुल दादा हाय. राहुल दादा पण खूप दिवसांनी आलेत. सात नंबर लाईक डन. लाईक केलं नव्हतं तुम्ही एवढ्या वेळचं? हो मा येतो म्हटलं ना. ओके, म्हणजे त्यांचं पण लाईव्ह चालू आहे का? हिंदवी ताई तुमचं जेवण झालं आहे का? नाही, बंद केली आता. हो का? ठीक आहे, मग झोपू का मी? अरिफशा दादा हाय.
हो, जेवण झाले माझं दादा, तुमचं झाले का? Okay, good night Chintu. No number like done, thank you. काळजी घे स्वतःची ताई. गुड नाईट, गुड नाईट ताई. बाय बाय, भेटू उद्या. <laughs> महेश दादा बोला. काय झालंय? <laughs> दोघं दोघांची काळजी घ्या. वाढदिवसाचा केक आला नाही. हा व्हिडिओ टाकायचाच राहिला माझा, आता उद्या टाकल. तुम्ही आलेच नाही बड्डेला, मग कसं भेटणार तुम्हाला केक? हिंदी ताईची कमेंट दिसत नाही मला, कसं काय? कधी होता बड्डे? मा दोन तारखेला. बोलवतं बोलवलं तर येणार ना. हा, ते पण आहे. आता दिसते का बघा कमेंट. माझ्या पायाला तर मुंग्या आल्या तर. आहेत का त्या? झोपल्या गेल्यात ना त्या. ताई गुड नाईट हा लास्टचा मेसेज आहे त्यांचा कमेंट. दिसत नाही का तुला?
झोप नाही येत का? नाही ना. माझा मेसेज हाईड झाला आहे. अजून आहे. काय आहे राहुल दादा? आता दिसत आहे. ते ना म्हणजे दोन ऑप्शन आहेत ना त्याला, एक टॉप मॅसेज म्हणून आणि ऑल मॅसेज. तर मी नेहमी ऑल मॅसेजवरच ठेवते, त्याच्यामुळं काही जे दिसत नसेल कमेंट. मी बोलली मला काळजी घ्यायला लावतो का तुझी घेवा दे. बरे बरे. राहुल दादा काय बोलतायत? अजून आहे काय दादा? भीमा शंकर दादा हाय. काय टेन्शन का? काय नाही, एकदम मस्त मजेत. मी माझी घेतो, तू तुझी घे काळजी. तेच म्हणला ना मी पण मग. एकूण एकाची काळजी घेत जावा. असं झोप रे बुकोश. के चालतंय मग. घेऊ का चिंटू? येऊ का चिंटू का का घेऊ का? घ्या घ्या. दोन वाजेपर्यंत काय करणार? काय जेवण केले आज? आज आम्ही मुगाची डाळ, मेथीची भाजी, चपाती. तुमच्याकडे काय होतं आज दादा? ठीक. ठीक आहे बाबा, मी झोपते मग. Good night. मला कोणाची आठवण त्रास देत नाही आहे. काय तुमचं नाव? अब्दुल दादा. पनीर बरं. Okay bye.
झोप ग माय. <laughs> झोप नसेल येत त्यांना, विनाकारण कशाला झोपा लावताय? का काढू एकदा नजर. हम्म. सन्मान बोला, पण मी जय श्रीराम बोलणार नाही. झोपा. हो, झोपायचंच ना. दहा पाच मिनटं बस, मग अर्धा तास होऊन जातो. झोपते आता. <laughs> झोपा झोपा. ठीक आहे, झोपा. अब्दुल दादा, जय शिवराय. बारा वाजेपर्यंत राहा. बापरे, शंभर टक्के काय? ओके मग, thanks Chintu. धन्यवाद हिंदवी ताई. नंदामाई गायबच झाल्यात, कुठे काय माहिती, येईना गेल्यात त्या लाईव्हला माझ्या.
हो, आमचं झालं जेवण. जेवण झालं, आराम झाला. मग म्हणलं चला लाईव्ह घेऊ आता. दाजी जेवले का? दाजी आलेच नाही अजून, आता येतील. आज काय बारा वाजता येतात काय माहिती. <laughs>